तर एकीकडे आता ठाकरे बंधूंची युती होणार असल्याची चर्चा सुरू असताना डोंबिवलीत मनसे आणि ठाकरे गटाची युती पाहायला मिळालेली आहे मनसे आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी एकत्र येत एक आंदोलन केलं डोंबिवलीतील पलाबा पुलाचं काम संथ गतीनं सुरू आहे आणि यावरून मनसे आणि ठाकरे गट आक्रमक झाला मनसेकडून बॅनरबाजी करत सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यात आली तर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून शिळरोड परिसरामध्ये आंदोलन करण्यात आलं पलावा पुलासाठी ठाकरे गट आणि मनसे एकत्र आले असं आल्याचं शिंदे गटाकडनं मागच्या वेळेस एक तारीख देण्यात आली होती की एकतीस मे ला हे पूल सुरू होणार आहे आम्ही त्या पलावा फुलाची नेहमीच पाहणी करत असतो कधी कधी मी जातो कधी माझे सहकारी जातात आणि त्याचा दा आढावा घेत असतो असे आम्हाला तो इथे जवळ आहे त्यामुळे या गोष्टी आम्ही सातत्याने करत असतो आधी आम्ही ती पाहणी करणार होतो तर आम्हाला असं समजलं की ब गट पण तिथे काय आंदोलन करणार आहे म्हटलं थांबा आम्ही पण आलो तुमच्यात सामील होतो चांगल्या कामाला मला वाटतं सामील होण्यात काही हरकत नाही आहे आणि हे आमचं रेग्युलर रुटीन आहे